माननीय आयुक्त महोदय यांनी दिलेले निर्देशच आहेत की निदान दीडशे परिसर हा जो अ, स्टेशन परिसरचा जो परिसर आहे फेरीवाला मुक्त करावा, हे कायम आम्हाला सतत सातत्याने आम्ही कारवाई करतच आहोत. परंतु काल अ, कमिशनर सरांनी, आयुक्त सरांनी स्ट्रिक्टली सांगितलं की डे नाईट तुम्ही स्ट्रिक्टली मॉनिटरिंग करा आणि त्याप्रमाणे कारवाई दिसू द्या. त्याशिवाय लोकांना कळणार नाही की आपण कारवाई करतोय. लोकांना वाटतं काय तात्पुरती कारवाई होतीये, म्हणून तर आता त्यांना दाखवून दिलं की बाबा मॉनिटरिंग काय आहे आणि कारवाई काय आहे. त्यामुळे सा- जसं आम्हाला आयुक्त साहेबांनी स्ट्रिक्टली ऍक्शन घ्यावे सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही ग प्रभागाचे आणि फ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त, आमची टीम, पोलीस यंत्रणा, स्थानिक पोलीस, महापालिकेचे पोलीस आणि अ, हे महापालिकेचे सर्व फेरीवाले, अनधिकृतवाले सगळे फेरीवाले कामगार यांच्या यांच्या सहाय्याने ही संयुक्त कारवाई आज प्रखरपणे चालू केलेली आहे आणि आजपासून ही अशीच प्रखर राहणार हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. आता आम्ही फेरीवाल्यांची पण मीटिंग घेतलेली आहे. फेरीवाल्यांना सांगितलं की तुम्ही कंपल्सरी दीडशे मीटरचा जो रस्ता आहे तो तरी तुम्हाला मोकळा करणं क्रमप्राप्त आहे. आज सगळीकडे सगळ्या महापालिका सुधारत आहे, आपलीही महापालिका सुधारली पाहिजे. याच्यात सुद्धा नागरिकांनी पण सहकार्य करणं अप- अपेक्षित आहे, जेणेकरून फक्त महापालिकेचा रोल नसून नागरिकांचा पण रोल आहे. तर प्रत्येकाने आपण एकमेकांना एकमेकांना सहाय्य केलं तरच हे सुशोभीकरण होणार आहे आणि छान दिसणार आहे. त्यामुळे आपला डोंबिवली परिसर, स्टेशन परिसर हा चांगला करू, त्याप्रमाणे नागरिकांनीही तसं सहकार्य केलेलं आहे.
यापुढे आम्ही ही जी आजची कारवाई आहे ही सत सतत चालू ठेवणार आहोत, प्रखरपणे चालू ठेवू.
प्रखरपणे.
आणि ही फक्त आजच्या पुरता नाही, हे जे अतिक्रमण दुकानवाल्यांनी केलंय त्याच्यावर सुद्धा आम्ही आज कारवाई केलेली आहे. फक्त फेरीवाले हा एवढाच विषय नाही, तर दुकानदारांचा पण विषय आहे. त्यांची पण आम्ही एक छोटी मिटिंग घेतलेली आहे. त्यांच्या पुढच्या सर्व शेड आम्ही तोडलेले आहेत. काही दुकानदारांना आम्ही आजच नोटीस देतोय की ज्यांचं अतिक्रमण आहे बोर्डांचं ते काढावं म्हणून.